सव्वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी रात्री हरसुल पोलीस स्टेशन हद्दीतील वीरनगर, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक शिवारात वैशाली नामदेव चव्हाण ही तिच्या झापावरून गावात चालत येत असताना ती रस्त्यामध्ये डोक्याला दुखापत होऊन जखमी अवस्थेत मिळून आल्याने तिच्या नातेवाईकांनी तिला ग्रामीण रुग्णालय हरसुल येथे उपचाराकरिता दाखल केले, परंतु डॉक्टरांनी तिला तपासून मयत घोषित केले. सदर घटनेच्या काही वेळा अगोदर एक संशयित इसम एका व्यक्तीचा पत्ता विचारण्याच्या बहाण्याने त्यांच्या झापावर आला होता. हाच इसम मयत वैशाली चालत जात रस्त्याच्या दिशेनं धावत गेल्याचे त्यांच्या शेजारी राहणाऱ्या इसमानी पाहिले. त्यामुळे अनोळखी इसमाविरोधात हरसुल पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल झाला आहे. सदरचा भाग अतिदुर्गम असल्याने तपासात असंख्य अडचणी येत होत्या. मात्र पोलीस पथकाच्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने तपास करून भगवान पांडुरंग शिंदे यास ताब्यात घेतले. त्याच्याकडे चौकशी केली असता यातील मयत महिला वैशाली नामदेव चव्हाण हिच्यावर आरोपी हा एकतर्फी प्रेम करत होता. आरोपीने यापूर्वी एक वेळा मयताकडे प्रेम संबंध ठेवण्याची मागणी केली, परंतु तिने यास नकार दिला. त्यामुळे त्याने रागाने महिलेचा खून केला असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे.
दिनांक सव्वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी साधारणतः संध्याकाळच्या सुमारास सात सातच्या दरम्यान एक महिला जखमी होऊन पडल्याबाबतची माहिती मिळाली होती आणि तिच्या नातेवाईकांनी तिला तात्काळ हॉस्पिटलला आणलं, पण तोपर्यंत ती मृत घोषित झाली होती. त्याच्या मृत घोषित नंतर महिलेचे जे पती नामदेव चव्हाण याच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद आम्ही केलेली होती हरसुल पोलीस स्टेशनला. त्या दरम्यान ज्या वेळेस ती महिलेचा मृत्यू झाला आणि त्या हॉस्पिटलमध्ये तिला ॲडमिट केल्यानंतर डॉक्टरांची सल्लामसलत केल्यानंतर ती महिला त्या रस्त्यावर जी पडलेली होती ती सुरुवातीला त्या लोकांचं इतरांचं म्हणणं होतं की दगड वगैरे लागल्यामुळे खाली, कारण की त्या ठिकाणी हिल एरिया आहे, दगड लागून ती मरू शकते किंवा ते पाय घसरला असेल. परंतु निश्चित वैद्यकीय याच्यावरनं आमचं एक पूर्ण मत झालं की हे नैसर्गिकरित्या कुठेही असं झालेलं नाहीये. कोणीतरी तिला कोणत्या तरी घातक हत्याराने, दगडाने, लाकडाने मारून तिला त्या ठिकाणी पडल्याबाबतची आमची खात्री झाली आणि हीच मृतक नातेवाईकांची पण खात्री झाल्यानंतर त्या अकस्मात मृत्यूमधून आम्ही खुनाचा गुन्हा दाखल केला. खुनाचा गुन्हा दाखल केल्यानंतर त्या परिसरामध्ये आम्ही जी माहिती घेतली किंवा त्या मृतकाच्या नातेवाईकांकडनं खरवड गावातील जे काही नाते लोक होते त्यांची माहिती घेतल्यानंतर एक संशयित इसम साडेसहा पावणे सातच्या दरम्यान संध्याकाळी मृतक महिलेच्या घराकडे गेला होता अशा बाबतची माहिती प्राप्त झाली होती आणि त्याच्या वर्णन आणि त्या अनुषंगाने त्या भागात आम्ही शोध घेतला असता अशा प्रकारचा इसम त्या ठिकाणी आलेला होता संध्याकाळी अशी बातमी कन्फर्म झाल्यानंतर त्याचं वर्णन आणि त्या व्यक्तीचं असलेलं सगळं त्या ठिकाणचं अस्तित्व, तिथल्या गावाच्या लोकांशी त्याचा काहीतरी संपर्क होता, तो व्यक्ती बाहेरचा होता, परंतु तिथल्या स्थानिक नागरिकांनी जी आम्हाला माहिती दिली होती त्याच्यानुसार तो तिथल्या गावातल्या एक मुलाकडे आपला मित्र म्हणून आलेला होता संध्याकाळी त्याला भेटायला आणि त्या अनुषंगाने या महिलेकडे पण तो गेला होता आणि हे महिलेला रस्त्यामध्ये अडून त्याने त्या पद्धतीने अशा प्रकारे कृत्य केला असावं असा एक संशय निर्माण झाला.
त्या ॲड्रेस प्राप्त झाल्यानंतर आम्ही माननीय पोलीस अधीक्षक चौक यांना, माननीय श्री आमचे बाळासाहेब पाटील साहेब, S D P O additional साहेब मिरखेलकर साहेब यांना ही बाब आम्ही कानावर टाकली. प्रभारी अधिकारी ए पी आय लोखंडे यांनी आम्ही आणि त्यानुसार साहेबांनी सांगितलं कुठल्या परिस्थितीमध्ये आरोपी ह्या अशा प्रकारे डिटेक्ट होणं आवश्यक आहे आणि ह्या महिलांविषयी गुन्हा आहे, त्याच्यावर संवेदना खूप मोठ्या प्रमाणात आहेत. म्हणून रात्रभर पूर्ण भर पावसात आम्ही स्वतः प्रभारी अधिकारी आणि त्याचे सगळे पी एस आय सर्व आम्ही त्या ठिकाणी शोध घेतला. सकाळी दहा अकरा वाजेपर्यंत नमूद जो संशयित इसम आहे त्यापर्यंत पोलिसांना पोहोचण्यात यश आलं आणि त्याला आम्ही त्या ठिकाणी घेतलं. तो व्यक्ती मोखाडा इथला असल्यामुळे जव्हार मोखाडा, त्याला आम्ही तिथून आणल्यानंतर त्याला विश्वासात घेतलं आणि विश्वासात घेतल्यावर त्यांनी सांगितलं की नमूद बाब ही जी काही घटना घडलेली हे मी स्वतः केलेली आहे. अशा प्रकारे त्यांनी आम्हाला जरी सांगितलं तर त्या अनुषंगाने सर्कमस्टन्सेस जे असतात ते सगळे आम्ही चेक केले. त्यानुसार त्याचे काही मित्र तिथं होते. संध्याकाळी साडेसहाला एका ठिकाणी ते एका टेकडीवर बसलेले होते, ही बाब पण स्पष्ट झाली. आणि ज्या व्यक्तीने त्यांना बघितलं होतं हे कपडे या उंचीप्रमाणे, त्या व्यक्तीकडनं पण आम्ही क्रॉस माहिती घेतली. हे निष्पन्न झालं की तो व्यक्तीने तो गुन्हा केलेल्या बाबत आहे. त्याला तात्काळ आम्ही अटक केलेली आहे. माननीय कोर्टासमोर हजर केले, कोर्टाने त्यांना पोलीस कस्टडी रिमांड दिलेला आहे.
नाशिक ग्रामीण पोल जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य पाटील, पोलीस उपअधीक्षक आदित्य मिरखेलकर, पेठ उपविभागीय पोलीस अधिकारी वासुदेव देसले यांचे मार्गदर्शन आणि सूचनेप्रमाणे हरसुल पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन लोखंडे, पोलीस उपनिरीक्षक मोहित मोरे, सुनील आहेर, पोलीस अंमलदार युवराज चव्हाण, रविकिरण पवार, विलास जाधव, हेमंत पवार, मोरेश्वर पीठे, सुनील ठाकरे, अनिल गांगुर्डे, तुकाराम भोये, भारत खाडे, राजेश काकड, प्रशांत काकड, शामराव फलाणे यांच्या पथकाने वरील गुन्ह्याचा तपास उघडकीस आणून उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.